नवीन संकल्प प्रतिष्ठान यंदाचा हा भीमोत्सव 2025 मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा करत आहे. यंदाच्या उत्सवात आपल्या सगळ्यांच्या मनोरंजनासाठी पुष्कराज थिएटर निर्मित, प्रतिभा शिंदे, संदेश पाटील निर्मित नखरे नार या मराठमोळ्या लावणी प्रधान कार्यक्रमाचं इथे आयोजन केलंय. या कार्यक्रमाच्या माध्यमातून पुढील लावणी सादर करण्यासाठी जी लावण्यवती येणार आहे त्यासाठी फक्त मी इतकंच म्हणेन की लावणी 18 पगड जातीच्या या महाराष्ट्राच्या मातीचा गंध काही आगळाच आहे. इथं दर 16 मैलावर भाषा बदलते म्हणतात, चाली रीती बदलताना दिसतात, पण कुठेही बदलत नाही ती लावण्यवतीची लावणी. आणि अशी का लावण्यवती समोर आली की मुखातून आपला शब्द बाहेर पडतात, जपून जपून चाल जरा, जपून जपून चाल ग, जपून जपून चाल जरा, जपून जपून चाल ग, वळून वळून पाहती लोक हे चौचाळ ग.
आमच्या वार्डचे नगरसेवक आदरणीय प्रकाशजी गंगाधरे इथे उपस्थित राहिलेले आहेत व माणिक वैती साहेब सुद्धा इथे उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचं विनोद भाऊ जाधव यांच्या नवीन संकल्प प्रतिष्ठानतर्फे आम्ही हार्दिक स्वागत करतो व कलाकारांची मी दिलगिरी व्यक्त करतोय. आपल्याला व्यत्यय येतोय तर कृपया आपण कंटिन्यू करा आता.
सर, मी एवढंच सांगेन तुम्हाला, एखादं गाणं सुरू असताना गाणं संपल्यावर करा किंवा गाणं सुरूच्या आधी करा. मध्ये जर म्हणतात ना गाणं थांबलं तर ते दिसायला पण वाईट दिसतं आणि म्हणतात ना कलाकारांचा सुद्धा अपमान होईल, असं आपण काही बघू नका. धन्यवाद. लावण्यवती समोर येते तेव्हा आपल्याला असं म्हणावं वाटतं की जपून जपून चाल जरा, जपून जपून चाल ग, वळून वळून पाहती लोक हे चौचाळ ग, अंजिरी ग साडी तुझी पिवळा ताला काट ग, अंजिरी ग साडी तुझी पिवळा ताला काट ग, देही तुझ्या मस्तिकाची भरली काटो काट ग, जपून जपून चाल जरा, जपून जपून चाल ग, वळून वळून पाहती लोक हे चौचाळ ग, केतकीचा रंग तुझा गोरा गोरा पान ग, केतकीचा रंग तुझा गोरा गोरा पान ग, तुला पाहून भिन्न झालं हिरवं हिरवं रान ग, जपून जपून चाल जरा, जपून जपून चाल ग, वळून वळून पाहती लोक हे चौचाळ ग. रसिको, अशी 16,000 देखणे असलेली सुंदरा मनामध्ये भरली आणि लावण्यवती सौफुला सौदा. जोरदार टाळ्यांच्या स्वागत करूया. गोल्डन वुमन आयकॉन या पुरस्काराने सन्मानित असलेली लावण्यवती, लावणी महासंघ या कार्यक्रमाच्या माध्यमातून या पुरस्काराने सन्मानित असलेली लावणी, ज्यांच्या नृत्य अदाकारीत दम अशा येत आहेत आकांक्षा.
एवढ्या बायका बसल्या आहेत तरी एवढी शांतता, एवढ्या शांततेची सवय नाही मला. टाळ्या नाही, शिट्ट्या नाही, काही नाही. बायकांकडून टाळ्या येऊ द्या जोरात मागे आणि इथून शिट्टी. अरे अरे पुसकी खणखणीत वाजवा. प्रॉमिस करा गाण्याच्या शेवटपर्यंत टाळी आणि शिट्टी वाजणार. वाजणार का नाही? मेजॉरिटी आपली. वहिनी जय भीम. प्रॉमिस ना, वाजणार ना? चला.
कारभारी दमान होऊ द्या दमान, कारभारी दमान होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, दमान होऊ द्या दमान, दमान, कारभारी दमान होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, दमान, होऊ द्या दमान, दमान.
आलाय ना.
नाही नाही, अजिबात नाही, अजिबातच नाही. अरे अरे, आवाज येते, आवाज येऊ द्या, आवाज, शिट्टीचा आवाज. प्रयत्न करा, येईल येईल. नाही नाही, प्रेम नाही यांचं माझ्यावर. बायकांचं, पुरुष मंडळी आहे का नाही? आहे ना? असं असं प्रत्येक भावाचं आपल्या बहिणीवर प्रेम असावं. बघा वहिनी, माझ्याकडून काहीच टेन्शन नाही. Sorry boss, I am already engaged. काय करायचं, काय करायचं? कोण खोटी शिट्टी वाजवते? हात वर करा. कोणी वाजवली खोटी शिट्टी? बायकांमधून आली का? आज बायका जास्त एनर्जेटिक आहेत, बायकांसाठी काहीतरी बोलते आज. होय ना ताई? आपली मेजॉरिटी आहे, घाबरायचं नाही. तिच्या मार. चला, पण एक अट आहे, बायकांनी वावा करायची. हा, आपल्यासाठी, तुमच्यासाठी, माझ्यासाठी काहीतरी बोल कि कदम रखना है तो आगे रख, पीछे खींचने के लिए लोग हैं ना. सपने देखने हैं तो ऊंचा देख, नीचा दिखाने के लिए लोग हैं ना. तू अपने अंदर के जुनून की आग को भड़का, जलने के लिए लोग हैं ना. और प्यार करना है तो खुद से कर, नफरत करने के लिए लोग हैं ना. म्हणून सांगते, जे आपल्यासोबत ते आपल्यासोबत, जे आपल्यासोबत नाही त्यांच्यासाठी पुढची लाईन. यांच्या पाठीची गेली गेली.
ओ कारभारी, आज नो कारभारी. कारभारी दमान उद्या दमान उद्या दमान. इथून लय कमी टाळ्या येत आहे. उद्या एकदा जोरदार टाळ्या जाऊ आमच्या सगळ्या म्युझिशियन्ससाठी. धन्यवाद. आणि आता माझ्यासाठी शिट्टी, आता हक्काची शिट्टी पाहिजे. वाजव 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 वाजव, तुम्ही वाजवा, तुम्ही वाजवा. ग्रे शर्ट वाजवा वाजवा. कशाला घाबरायचं, तुम्ही एन्जॉय करा, तुम्हाला सांभाळायचं काम माझं. तरी मजा नाही, काहीतरी जादू करते. आपसूक टाळ्या शिट्ट्या येते, बघूया. उद्या दमान, उद्या दमान, उद्या दमान, उद्या दमान, दमान, उद्या दमान.
जोरदार टाळ्या, जोरदार जोरदार. लावणी आवडली? लावणी आवडली की लावण्यवती आवडली? दोन्ही आवडले नाही? इकडे पुरुषांचा मला कळलंय होम नेटवर्क घरी आलं नाही, त्यामुळे म्हणतात ना टाळ्या शिट्ट्या वाजत नाहीयेत. बाई म्हणतात आमच्या टाळ्या वाजवा, शिट्ट्या वाजवा, पण त्यांची ऑलरेडी बायको आल्यामुळे टाळी वाजणार नाही आणि शिट्टी तर वाजलीत त्यांची. बरोबर मावशी? कार्यक्रम आवडतोय?